हाय मित्रांनो, आज आलेलो आहे शेतात. हे पहा आपलं शेत. मित्रांनो, आज शेतात यायचं मुद्दा आहे असा की म्हणलं चला, लय दिवस झाले शेतात गेलो नाही, एक चक्कर गिक्कर मारून यावं. हे काय सरकी आपली कसं काय आली सरकी, कमेंटमध्ये सांगा. पाहू इकडं काकड्याची येल आहे, पाहू इकडे याला काकड्यात का कशी असली तर लय भारी होईन. पहा पुढले याला, पाहू पुढले याला. हो मित्रांनो, सरकी कसं काय कमेंटमध्ये सांगा. पण पाऊस नाही बा, पाऊस पाहिजे, पाऊस असल्यावर बरं होईल. याला काय नाही. नाही राव मित्रांनो, नाही ना, ककडी असली का पण शेतकऱ्यांचं लय भारी बा, विकत घ्यायचं नाही काय नाही, शेतातलं तात तात घ्यायचं, माळवं काही असू द्या, तेल तेच घ्यायचं, तेल तेच खायचं. मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला? मित्रांनो, व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मग बेल आयकन प्रेस करा, म्हणजे कसं मी ब्लॉग टाकी जाईल तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. चला बाय.